नमस्कार, मी भाग्यश्री जाधव, Newsworld Marathi या डिजिटल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. समाजसेवेचा वसा घेऊन आज पर्वती मतदारसंघामध्ये काम करणारे शिवाजीभाऊ गदादे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्तही समाजोपयोगी कार्यक्रम त्यांनी ठेवलेले आहेत. भाऊ, खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. काय सांगाल, कितवं वर्ष आहे यंदाचं हे असं तुमच्या वाढदिवसानिमित्त हळदी कुंकवाचं वाण वाटप करणं आणि संपूर्ण महिलांना एक प्रोत्साहन देणं?
साधारण वीस वर्ष झालं आम्ही हा छाया छाया शिव छाया मेसेजच्या माध्यमातून, छायाच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम राबवतोय. साधारण आम्ही वीस वर्ष झाला हा हळदी कुंकू एकोणीस जानेवारी रोजी हळदी कुंकू वाण वाटप कार्यक्रम वाढदिवसानिमित्त वेगळा म्हणून कार्यक्रम आम्ही ठेवतोय.
खरं तर महिलांना या कार्यक्रमामधून एक प्रोत्साहन मिळतं, तर काय सांगाल त्याबद्दल? कशा पद्धतीने महिलांचा या सगळ्या गोष्टींना प्रतिसाद असतो?
खूप छान. त्या महिला वाट बघत असतात की कधी आपल्या कार्यक्रमाची वा एकोणीस जानेवारी येते, अशा हिशोबाने महिला वाट बघत असतात.
हां, खरं तर वडिलांचाच वारसा घेऊन समाजसेवेमध्ये तुम्ही आलेला आहात आणि नगरसेविका म्हणून काम केले. कशा पद्धतीने या भागातल्या महिला आता प्रतिसाद देत आहेत आणि कशा पद्धतीने आपला कार्यक्रम सुरू आहे?
महिलांचा प्रतिसाद बघताल तर गेले दोन हजार सहापासून हा माझ्या आईने, स्वर्गीय छायाताईंनी हा कार्यक्रम सुरू केला. कारण महिलांचं जे भाऊंवरचं प्रेम आहे की आप आमचा एक भाऊ आहे, आमचा एक मुलगा आहे, ही त्यांची जी जवळीक किंवा त्यांचं जे प्रेम होतं ते एक एकत्र येऊन साजरं करावं त्यांच्या वाढदिवसानिमित्त, म्हणून ही खरं संकल्पना केली की ज्यावेळेस संक्रांत ही महिलांसाठी खूप मोठा सण असतो, पण आईचं एक असं म्हणणं होतं की भाऊंवर जर एवढं प्रेम आहे महिलांचं तर ते एकत्र येऊन आपण सगळ्यांनी साजरा करूया. तेव्हापासून ही संकल्पना चालू झाली आणि महिलांनी करायचा महिलांचा सत्कार आणि भव्यवान वाटप या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आणि प्रभागांमध्ये काम करताना तुम्ही निश्चितच बघताय आजच्या गर्दीवरून की महिलांवरचा जो विश्वास, जो प्रेम आम्हा गदादे कुटुंबावर आहे ते गेली कित्येक वर्ष तरी आहेच आणि तो इथून पुढेही चांगलाच राहणार.
भाऊ, आपण जर पाहिलं तर खूप हजारोंच्या संख्येने महिला इथं पाहायला मिळतात. साधारणतः किती महिला या ठिकाणी येतात आणि यांच्या भावना यांच्या व्यक्त करतात तेव्हा काय वाटतं?
अंदाजे महिला चौदा ते पंधरा हजार महिला हे वाण वाटप कार्यक्रमाला येतात आणि त्यांच्या भावना आतुरतेने वाट बघण्याची असते की आपला भाऊ हा कधी आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवतोय आणि आपण कधी जातोय. ही आतुरता महिलांना राहिलेली असते.
इथून पुढे काय कार्यक्रम असणार आहेत आणि कशा पद्धतीने प्रभागामध्ये आपण आता विकासाचं म्हणा किंवा येणाऱ्या निवडणुका आहेत,
विकासाचं काम हा निवडणूक म्हणून आम्ही गृह्य धरून काम करतच नाही. आम्ही रोज चोवीस बाय सात काम आमची पद्धत आहे कामाची, त्यामुळं आमचं काम सारखं चालूच आहे.
संपूर्ण गदादे कुटुंब हे समाजसेवेमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय आणि आज भाऊंचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त हा कार्यक्रम मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतोय आणि या कार्यक्रमाला मिळालेली महिलांची गर्दी पाहता खरं तर भाऊंवरचं हे प्रेम आणि भाऊंनी ब- प्रभागामध्ये केलेला हा विकास हेच म्हणावं लागेल. Video journalist Bhagyashree Jadhav, Newsworld Marathi, Pune.